नमस्कार, आपण पाहत आहात जनतेचा अधिकार न्यूज. रिसोड तालुका क्रीडा संकुलातील गंभीर गैरकारभार आता उघडपणे समोर येत असून या प्रकारामुळे शेकडो खेळाडूंचे भवितव्य धोक्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. हा आरोप एखाद्या एका व्यक्तीचा नसून संकुलात नियमित सराव करणाऱ्या सर्व खेळाडूंचा एकत्रित आरोप असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. खेळाडूंनी दिलेल्या माहितीनुसार संकुलातील धावपट्टी अत्यंत खराब अवस्थेत असून दररोज मुले होऊन जखमी होत आहेत. असे असतानाही लाईट, पिण्याचे पाणी, लॅट्रिन व बाथरूम यांसारख्या मूलभूत सुविधांचा पूर्णपणे अभाव आहे. कामावरून उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रात्री सरावाची कोणतीही व्यवस्था उपलब्ध नसल्याचेही सांगण्यात येत आहे. या सर्व बाबींविरोधात खेळाडू व पालकांनी लेखी तक्रारी, निवेदने तसेच माहिती अधिकार अर्ज वारंवार सादर केले आहेत. मात्र आजपर्यंत कोणतेही ठोस उत्तर देण्यात आलेले नाही. ही बाब अत्यंत गंभीर असल्याचे तक्रारदारांचे म्हणणे आहे. आणखी धक्कादायक बाब म्हणजे माहिती अधिकारात माहिती मागितल्यावर तालुका क्रीडा अधिकारी धमकी देत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. तालुका क्रीडा अधिकारी महिन्यातून एकदाही संकुलाला भेट देत नसल्याचा आरोप होत असून जिल्हा क्रीडा अधिकारी व तालुका क्रीडा अधिकारी यांच्यात संगनमत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. माहिती अधिकार कायद्याचे सर्रास उल्लंघन करून माहिती देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप असून तुला दाखवतो मी, तू काय करायचं ते करून घे, तुला फार समजायला लागलं का, अशी अपमानास्पद भाषा वापरली जात असल्याचेही तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. हा केवळ आर्थिक भ्रष्टाचाराचा विषय नसून शेकडो खेळाडूंच्या जीवाशी व भवितव्याशी थेट खेळ करण्याचा हा गंभीर प्रकार असल्याचे खेळाडू व तक्रारदारांचे म्हणणे आहे. तात्काळ स्वतंत्र चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा हे प्रकरण न्यायालय, लोकायुक्त तसेच जनआंदोलनाच्या माध्यमातून पुढे नेण्यात येईल, असा इशारा तक्रारदारांनी दिला आहे.